नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार सौ सुनेत्रा वहिनी यांच्या प्रचारासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले माझे सहकारी कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे यांचे पुतणे धनंजयराव मुंडे, या तालुक्याचे माजी राज माजी मंत्री विजयरावजी शिवतरे, अशोकराव टेकवडे, भाऊ कामठे, सर्व पक्षाचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, बंधू आणि भगिनींनो, मधल्या काळामध्ये मुंडे साहेब मी पंधरा वीस वर्ष राजकारण सोडले होतं, परंतु आता मी पुन्हा सक्रिय झालो. याचं कारण, याचा वापर मी दुसऱ्या मीटिंगमध्ये करेल, कारण आता मुंडे साहेबांचं शिक्षण शिक्षरवर शिक्षरचं भाषण तुम्हाला ऐकायचं आहे. मी एवढंच म्हणेल की आपण सांगतो की सुनेत्रा ताईंना निवडून द्या, मोदींचे हात बळकट करा, मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करा. परंतु का? एक दिवस मी टीव्ही पाहत होतो आणि टीव्ही पाहत असताना श्रीनगरमध्ये आपले मिलिटरीतले जवान तिथं रक्षण करण्यासाठी ड्युटीवर होते आणि श्री श्रीनगरमधले तरुण त्या आपल्या मिलिटरीच्या जवानांवरती दगडफेक करत होते. अक्षरशः हृदय कळवळून आलं, अक्षरशः वाईट वाटलं की आपला हिंदुस्थान आहे का परदेशातलं कोणी? ही आपली मुलं तिथं मार खातायत निमूटपणे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, त्यानंतर मोदी साहेबांनी तीनशे सत्तर कलम हटवलं आणि आपल्या देशातले काही मंडळी आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटमधनं श्रीनगरमध्ये, काश्मीरमध्ये जे पैसे जात होते ते पैसे एक ठराविक ग्रुप वाटून घेत होता, विकासाचे पैसे. आणि ह्या तरुण मुलांना नोकरी नाही, काम धंदा नाही, वैतागलेले तरुण यांना रोज शंभर रुपये पन्नास रुपये देऊन हे कृत्य करायला लावत होते.
आणि अशा परिस्थितीत जेव्हा मोदी साहेबांनी हा निर्णय घेतला त्यावेळेस माझ्यासारख्या सुद्धा कार्यकर्त्याला थोडं धस झालं की मोठं धाडस केलं, परंतु त्यांनी प्लॅनिंग इतकं यशस्वी केलं की त्या ठिकाणी तीनशे सत्तरावा कलम हटवलं आणि या देशामध्ये एक श्रीनगरमध्ये एक ध्वज, आपला एक ध्वज, आपल्याला तिथं जमीन घेण्याचा अधिकार नाही, आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटने केलेले कायदे तिथं चालवायचे का नाही ते गव्हर्नमेंट ठरवायचं, हे सर्व बंद झालं मित्रांनो. आणि काश्मीर पासून कन्यारी कन्याकुमारी पर्यंत एक संध हिंदुस्थान निर्माण झाला. त्या दिवशी सुद्धा खरं तर मला जन्मल्यावर बाळू तर खादीचं होतं, यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, राजाराम बापू पाटील, बाळासाहेब देसाई या सर्व नेत्यांबरोबर मी काम केलंय. माझं रक्ताभिसरण सुद्धा काँग्रेसच आहे. परंतु मित्रांनो, हा सगळा प्रकार पाहिल्यानंतर माझ्यासारख्याला सुद्धा मोदींच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवावा लागला. एवढंच नाही तर पूर्वीच्या काळामध्ये तुम्हाला आठवत असेल की हे सगळे प्रकार चालू असताना काश्मीरमध्ये पाकिस्तानातून आलेले जे दहशतवादी आहेत, दहशतवादी, त्या दहशतवाद्यांना जम्मू काश्मीरमध्ये आश्रय घराघरात मिळत होता आणि तिथल्या नेत्यांचा दबाव होता आणि तिथं अनेक ठिकाणी दंगली घडत होत्या, ते गोळीबार करत होते आणि आपल्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांचे जीव घेत होते आणि देशातली सगळी शांतता बिघडवण्याचं काम करत होते. मला सांगा, मोदी पंतप्रधान झाल्यानंतर एकही दहशतवादी चळवळ झाली का? कुणाला आठवत असेल समोर तर सांगा मला. एकही दहशतवाद्याचा हल्ला झालेला नाही. त्यानंतर या देशामध्ये जातीय दंगलींच्या बाबतीत अनेक वेळा जातीय दंगली झाल्या, पण मोदी पंतप्रधान झाल्यानंतर एकही जातीय दंगल मला तरी आठवत नाही. तुम्हाला आठवत असेल तर मला समोरून सांगा. एवढंच नाही, नाही मी जास्त बोलणार नाही, आता एकच मुद्दा सांगतो. आणि एवढंच नाही, आणि म्हणून सुरुवातीचं भाषण मी जे मी